सिकंदर शेख सारखं रत्न पदरात टाकावं लागला, हाडाच्या काड्या केल्या, रक्ताचं पाणी केलं, म्हणून असा पैलवान घरात तयार झाला. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची थापरा, लई अवघड हाई गड्या, उंगा या बापरा, उंगा या बापरा, उंगा या बापरा. आणि असा बापाने संघर्ष केला, हमाली केली आणि मग पोरगा घरात असा तयार झाला. बघायला सगळ्यांना प्रवास ऐकायला मला बोलायला सोपं आहे, तुम्हाला ऐकायला सोपं आहे, पण ज्याने दहा दहा वीस वीस वर्ष कष्ट केला, वीस वर्ष कष्ट करताना तो अनुभव कसा असेल? फिरतर आवाज सगळ्यांनी आतमध्ये उलटून गेला. आणि त्याच्यानंतर न पुढे या महाराष्ट्राचे कुस्ती क्षेत्र, या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राचा अख्ख्या भारतामध्ये कोणी नाव केलं तर हरिश्चंद्र बिराजदार मामा. एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे बहात्तर, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तरचा कालखंड आहे. आणि तिथून बघा सत्तर पासून कालखंड घ्यावा, दोन हजार चोवीस पर्यंत बघा, दोन हजार पंचवीस पर्यंत बघा, किती वर्ष उलटून गेले हो. असा पैलवान भारताला बघायला मिळाला, असा सिकंदर शेख पैलवान. आणि संपलेल्या
सिकंदर शेख यांनी कुस्ती जिंकलेली आहे. सर्व.
जरा टाळ्या करा एकदा, टाळ्या सगळ्यांनी.